आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. भारतामध्ये सध्या सायबर क्राईमच्या गुन्ह्यांमध्ये कमालीची वाढ झाली आहे. या गुन्हेगारांवर वचक ठेवण्यासाठी प्रशासन कडक पावलं उचलत आहे. तुम्ही कुणालाही फोन केला तर आधी सायबर गुन्हेगारांपासून सावध राहण्याच्या सूचना केल्या जातात. अशाच प्रकारची एक कारवाई बाडमेर पोलिसांनी केली आहे, ज्यामध्ये तीन तरुणांना अटक केली आहे. हे तिघं सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांना वेगवेगळी प्रलोभनं दाखवून लुटायचे. डीएसटी आणि बालोतरा पोलिसांनी केलेल्या संयुक्त कारवाईमध्ये या तिघांना अटक करण्यात आली आहे. या तिघांकडून पोलिसांनी फसवणुकीसाठी वापरले गेलेले पाच मोबाईल नेटवर्कचे राऊटर, अनेक बँकांचे डेबिट कार्ड, पासबुक आणि चेकबुक जप्त केली आहे. या तिघांनी एक खोली भाड्याने घेतली होती. तिकडेच बसून त्यांनी पूर्ण सेटअप बनवला होता, जिकडून त्यांनी अनेकांना शिकार बनवलं. बालोतारा एस पी कुंदन कांवरिया यांनी या संपूर्ण प्रकाराची माहिती दिली. दिवसभर तीन युवक भाड्याच्या घरात दार बंद करून बसायचे. हे तिघं सायबर गुन्हेगार असल्याचा संशय होता. त्यांनी अनेकांना प्रलोभन देऊन फसवलं आहे. त्यानंतर पोलिसांनी स्पेशल टास्क फोर्स बनवून त्यांच्या खोलीमध्ये धाड टाकली. पोलिसांची धाड पडली तेव्हा तीनही आरोपी खोलीमध्ये होते. पोलिसांना त्यांच्याकडे एक रजिस्टर मिळालं, ज्यामध्ये त्यांनी सगळा हिशोब लिहून ठेवला होता. हे रजिस्टर उघडल्यानंतर हा खेळ कोट्यवधी रुपयांचा असल्याचं पोलिसांना समजलं. आरोपी भंवरलाल लक्ष्मण कुमार आणि आईदान राम यांनी सांगितलं की ते सोशल मीडियाच्या माध्यमातून शिकार शोधायचे. ऑनलाईन गेम खेळण्याच्या बहाण्याने लोकांना फसवलं जायचं. पहिले आम्ही कमी रक्कम समोरच्यांना जिंकून द्यायचो, त्यानंतर पैशांचा मोठा डाव टाकायचो आणि फसवणूक करायचो, असं आरोपींनी पोलिसांसमोर कबूल केलं आहे. अटक केलेले तीनही आरोपी तेवीस आणि चोवीस वर्षांचे आहेत. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.